कुत्र्याच्या दशक्रिया विधीला पाची पक्वान व प्रवचन सोहळा. आतापर्यंत कुठेही पाळीव प्राण्यांची दशक्रिया विधी केलेली पाहिली नाही, परंतु कुंडलिक खरात यांनी आपला पाळीव कुत्रा याच्यावर मुलाप्रमाणे प्रेम करत होते. तो कुत्रा इतका हुशार आणि चतुर होता की घरातील सर्व कुटुंबीय त्याच्यावर एका कुटुंबातील सदस्यासारखं त्याच्यावर जीवापाड प्रेम करायचे. 16 वर्षानंतर बच्चू नावाचा तो कुत्रा मरण पावला. त्यानंतर घरात कुटुंबियांनी ठरवले की जसे मनुष्याचे अंत्यविधी व दशक्रिया विधी केले जाते त्याचप्रमाणे या कुत्र्याचा विधी आपण करायचा व त्यांनी त्या कुत्र्याचा दशक्रिया विधीसाठी 200 लोकांचा पाची पक्वानांचा स्वयंपाक केला व बाबा महाराज मोरे यांचा प्रवचन रूपी कार्यक्रम ठेवला होता. अशा प्रकारे त्यांनी त्या पाळीव कुत्र्यावरील प्रेम व्यक्त केले.
कीर्ती ऐकली महाराज, शहाण्या माणसासारखं जीवन जगला. माणसाला कुत्र्याच्या जीवनासारखं जगता येत नाही महाराज. कुत्र्याच्या मौतीला किंमत आहे, माणसाच्या मौतीला किंमत नाही. ध्यानात राहा. काही माणसं जर मेली तर लोक म्हणतात, ऍक्सिडेंट खाली जर लोक मेली तर म्हणतात कुत्र्याच्या मौतीने मेला. पण कधी तुम्ही ऐकलं का माणसाच्या मौतीने मेला म्हणणार? मग कोणाच्या मौतीला किंमत आहे? कुत्र्याच्या मौतीला किंमत आहे, पण आपल्या मौतीला किंमत नाही. हे ध्यानात राहू द्या. मुक जनावर आहे आणि माणसासारखं त्याला ज्ञान आहे. खरं सांगू, देहाची किंमत कुत्र्या मांजऱ्याला कळावी हो, पण आपल्याला कळायला तयार नाही. हाड म्हणलं तर कुत्र त्या दारामध्ये परत येत नाही. माणसं लाचार होऊन तीनदा तळवे चाटायला जातो. सांगा, ज्ञान कुणाला जास्त आहे? कुत्र्यालाच जास्त आहे. तुम्हाला वाटत असेल की कुंडलिकरावांचा काय आता असेल, कुत्र्याचा डावा लोक काही ठिकाणी हे हास्यास्पद म्हणतात. पण ऐका, कुत्र्याची समाधी महाराष्ट्रामध्ये कुठं आहे ध्यान देऊन ऐका. ज्या छत्रपती शिवाजी राजांच्या रायगडावर जर तुम्ही जाल तर त्या रायगडावर पहिल्या वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी. लक्षात घ्या जरा, वाघ्या नावाचा कुत्रा राजा छत्रपती शिवाजी राजांबरोबर असायचा. ज्या मुलखामध्ये छत्रपती शिवाजी राजे फिरायचे त्या छत्रपती शिवाजी राजांबरोबर हा वाघ्या नावाचा कुत्रा बरोबर असायचा. ध्यानात राहू द्या. आणि ज्या दिवशी वाघ्या नावाच्या कुत्र्या, ज्या दिवशी माझ्या छत्रपती शिवाजी राजानं देह ठेवला, ऐका मायबाप, आणि देह ठेवल्यानंतर राजा छत्रपती शिवाजी राजाला चितेवर ठेवण्यात आलं. चिता रचली आणि चिता रचल्यानंतर त्या चितेच्या समोर वाघ्या नावाचा कुत्रा बसलेला आहे. मी मगाशी फोटो पाहिले, त्या फोटोमध्ये सर्व हा असणारा बच्चू नावाचा कुत्रा पायाजवळून बाजूला ढळला नाही महाराज. सांगा मला तुम्ही, काय ज्ञान असेल कुत्र्याला?
त्या वाघ्या नावाच्या कुत्र्यानं पाहिलं, रयतेचा राजा जगाचा पोशिंदा आज काळाच्या पडद्याआड झालेला आहे. माझा पोशिंदा होता पण आज तो राहिला नाही. राजाला पेटवलं त्यावेळेस वाघ्या नावाच्या कुत्र्यानं राजाच्या असणाऱ्या चितेमध्ये देह अर्पण केला. या जनता जनार्दनांना आधी छत्रपती शिवाजी राजांची समाधी नाही बांधता आली, आधी वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी बांधली आणि मग छत्रपती शिवाजी राजांची. सांगा, देहाची किंमत कळाली का नाही कळाली? कुत्र म्हणजे आपल्याला हसू वाटतंय. घरी जागरण करायचं जर ठरलं तर वाघे सांगतात आधी खंडोबाला नैवेद्य द्या. कुणाला द्यावा लागतो? कुत्र्याला द्यावा लागतो. माझ्या दत्त दिगंबराची सेवा करत असताना दत्तात्रय भगवंतानं पहिला आशीर्वाद कुत्र्याला दिला, म्हणून दत्ताच्या फोटो समोर कुत्र्याचं चित्र आहे. जरा बारकाईनं विचार करा. माणसानो माणूस केला जागा आणि जरा माणसात मिसळून वागा. या खरात कुटुंबावर मला असं वाटतं यांना धन्यता द्यावी तेवढे थोडे. का? त्याचं कारण आहे का मायबाप? बापाचा दावा घालायला मुलं तयार नाही,
आलेत म्हणलं मागं सरकावं लागेल.
आईचा दावा घालायला मुलं तयार नाही, पण या खरात कुटुंबाचा एक आदर्श डोळ्यासमोर घ्या की आपल्या घराण्यामध्ये ज्या घराण्याचं रक्षण ज्या व्यक्तीनं केलं, ज्या प्राण्यानं केलं, त्या प्राण्यांचा दशक्रिया विधी करण्याकरता हा खरात कुटुंब परिवर्तन करतोय. म्हणजे आपल्याला याच्यातून काहीतरी घेण्यासारखं आहे. अरे आयुष्यभर आपली संस्कृती काय सांगते? आपली संस्कृती एक गोष्ट सांगते की ज्यानं आपल्यावर उपकार केले त्याच्या उपकारातून उतराई होण्याकरता संधी तुम्हा आम्हाला दिली. आणि ह्या असणाऱ्या कुंडलिकरावांनी कुत्र्याचे उपकार आपल्यावर आहेत म्हणून त्याच्यातून उतराई होण्याकरता सुद्धा त्याचा दशक्रिया विधी. जरा विचार करा मायबाप सज्जन हो, हा असा प्रसंग कवचित पाहण्याकरता मिळतोय.
लय भारी घेतला ओवीच भारी लय.
ही चाष्टेची गोष्ट नाही, चाष्टा नाहीच. तुम्ही विचार करा, आपल्या जवळ महाडूक सेंटर गाव आहे. महान संत बैरागी बाबा त्या ठिकाणी होऊन गेले. महाराज बैरागी बाबानं दुधाचा काला करावा आणि त्या दुधाच्या काल्याबरोबर बैरागी बाबानं एक घास घ्यावा आणि एक घास कुत्र्याला भरवावा. कुत्र्याची ताकद किती आहे महाराज? मायबाप सज्जना हो, मला असं वाटतं फार अनंत असणारे या कुत्र्यांचे उपकार. अजून पुढे जाऊन सांगू का, आपल्याला इथं जास्त वाटती, मस्करी वाटती, कुत्र्याचं नाव माणसं हसतात. अरे ज्या असणाऱ्या सैन्य दलामध्ये जा श्वान नावाचे पथक हे, श्वान पथक म्हणजे कुत्र्याचे चोरी माणसानं करायची कुंडलिकराव, आणि चोर शोधायचा कुणी? कुत्र्यानं तो शोधायचा. मग माणसापेक्षा कुत्र्याला किंमत आहे की नाही? जर चोरी माणूस करत असला तर कुत्र्यानं त्याचा चोर शोधायचा. सांगा, ज्ञान कुत्र्याला जास्त आहे की नाही?
विचार करा जरा तुम्ही, सलामी कुणाला देतात? तोफेची सलामी कुणाला देतात? जो वीर जन्माला आला आणि वीर गतीनं मरण पावला त्याला तोफेची सलामी. आणि श्वान पथकामध्ये कुत्रा जर युद्ध करता करता, चोराला पकडता पकडता जर मेला तर त्याला सुद्धा सलामी दिली जाते. सामान्य गोष्ट आहे का? चेष्टा घेऊ नका यांची. यांनी क्रांती केली आज. कुत्र्याची दशक्रिया विधी म्हणजे सामान्य नाही. गिनीज बुकामध्ये नोंद झाली पाहिजे या गोष्टीची. कारण का, तर ज्यानं आपल्यावर उपकार केले त्याच्या ऋणातून उतराई होण्याकरता हा पूर्ण परिवारानं प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं सैन्य दल जर ज्या असणाऱ्या खऱ्या अर्थानं पद्मभूषणची माणसं, पद्मभूषण पुरस्कार आहे त्यांना सलामी दिली जाते, ती सलामी कुत्र्याला दिली जाते. कुत्रा कमी किमतीचा आहे का? अरे कुत्र्या मांजराला देहाची किंमत कळावी महाराज, आपल्याला देहाची किंमत कळायला तयार नाही. कुत्र्यानं विचार करावा, रामायणामध्ये घेऊन जाईल तुम्हाला 2 मिनिटामध्ये. तो जटायू नावाचा पक्षी सीतेला रावणानं पळून चालवलं होतं आणि पळून चालवत असताना जटायू नावाच्या पक्षानं पाहिलं एका परस्त्रीवर अत्याचार होतोय, हे उघड्या डोळ्यांना पण बघू नाही शकत, म्हणून रावणावर प्रहार केला जटायूनं. आणि जटायूनं प्रहार केल्यानंतर ऐका, त्या रावणाचं आणि जटायूचं घनदाट युद्ध नाशिक त्र्यंबकेश्वरला झालं.